आहेत ना ती झाडं, तिकडे जायचं आपल्याला. तिथं बेलफुल बघायचं हो क्या दाटीत. Hey guys, welcome to my new blog. तर मी चाललेलो आहे महादेवाच्या मंदिरामध्ये पाया पडायला. तुम्हाला तर माहिती आहे मी महादेवाचा मोठा भक्त आहे, त्यामुळे मी आता चाललेलो आहे तिकडे. पण वाटेत जात असताना माझी गाडी, बाईकवरून मी चाललेलो होतो, पण गाडी व्हायब्रेशन मारायला लागल्यामुळे मी लगेच तिथं गावामध्ये फिटरकडे गाडी दाखवली. हा फिटर दुसरा कोणी नसून आमचा चुलत भाऊच आहे. तुम्ही बघा, गाडी लावली मी तिथं. त्याने मला सांगितलं गाडीचं ऑइल चेंज करावं लागेल, बरेच दिवस ऑइल झालं टाकलेलं नाही गाडीमध्ये. तर ठीक आहे म्हटलं, चालतंय. ऑइल टाकून लगेच घेतलं मी तिथं. तुम्ही बघा, त्यांचं म्हणणं असं आलं की ऑइल बदललेलं खूप दिवस झालं, त्यात कोणतीही स्ट्रॅटेजी राहिली नाही. लय खराब झाले. हा, तू टाकलेलं तीच आहे, चिकट दिसतंय का?
चिकटपणा गेला.
गेलंय का? संध्याकाळच्या 6 वाजत आलेल्या होत्या मित्रांनो. तुम्हाला दिसतंय व्हिडिओमध्ये कोवळं ऊन पडलेलं आहे. पण आता त्यांचं म्हणणं आलं की इथं ऑइल बदलायला वेळ लागेल, त्यामुळं मी म्हटलं आता गाडी इथं गॅरेजला लावूनच जातो. मला पाया पडायला जायचं होतं महादेवाच्या मंदिरामध्ये. मग त्यांना म्हटलं मी माघारी आल्यानंतर गाडी रिसीव्ह करतो, तोपर्यंत गाडीचं काम असेल ते करून घ्या. तुम्ही बघा मित्रांनो, मी लगेच प्लॅन चेंज केला मित्रांनो आणि मोठी गाडी घेतली. तर असं आहे मित्रांनो मंदिरातून. आणि योगायोग असा आहे की आमचा दुसराच नंबर होता पाया पडण्यासाठी. सो आम्ही आत लगेच गेलो आणि पूजा करायला चालू केलं. पिंडावरती थोडं वतण्यासाठी दूध नेलेलं होतं, अगरबत्ती लावली, तिथे पूजा चालूच केली बघा मित्रांनो. आणि माझं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी काही शूट करायचं थांबवत नाही, मंदिरात असो किंवा कुठे जरी गेलो तरी. हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी खास बनवत आहे मित्रांनो. ज्यांना कोणाला मंदिरात जायचं असतं पण काही कारणास्तव जाता येत नाही, त्यांनी ह्या पिंडीतून ह्या महादेवाच्या शिवलिंगावरून दर्शन घेतलं तरी चालतंय. श्रद्धा असली पाहिजे मित्रांनो, दर्शन तुमचं आपोआप होऊन जाईल. मित्रांनो, गौतमेश्वर यात्रानिमित्त गौतमेश्वर मंदिराच्या ठिकाणी प्रसादाचे नियोजन दरवर्षी करण्यात येत असते. सलग 2 वर्षे या गावामध्ये जत्रेच्या दिवशी मोठा असा पाऊस पडतो, त्यामुळे यंदा यावर्षी श्रावणातल्या तिसऱ्या सोमवारी महाप्रसादाचं नियोजन असतं जत्रेच्या दिवशी.
Postcards from the city.
I've been walking downtown.
सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, अन्नदान हे सगळ्यात श्रेष्ठ दान म्हटलं जातं. पण या गावामध्ये हा प्रसाद कोणा एका व्यक्तीकडून नसून तो गावातील सगळ्या ग्रामस्थांच्या वतीने महाप्रसाद करण्यात येतो आणि याचे श्रेय सगळ्यांना समान वाटपले जाते. यात्रेची कमिटी कोणाकडून पैशाच्या स्वरूपात मदत घेत नाही. ज्यांची कोणाची इच्छा असेल ते स्वइच्छेने महाप्रसादासाठी वस्तुरूपात मदत करतात आणि सगळे आनंदाचे वातावरण तयार होते. खूप मोठा मांडव घातला जातो. एका छताखाली कमीत कमी 70-80 लोक जेवली जातात मित्रांनो. महादेवाच्या जत्रेपुढे खूप असं आनंदमयी वातावरण असतं. जत्रेचा व्हिडिओ मी तुम्हाला मित्रांनो पुढच्या ब्लॉगमध्ये दाखवणारच आहे. तोपर्यंत सध्या तर आता येथील पूजा चालू आहे, तोच व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करतो आहे.
Spite of this, I always try to fit in. When they consume my head, I hate this feeling. I wanna be a paragon, not a villain. I hate the city, but I stay for you. My love's so pretty, and I always knew from the day we met I would be with you. The first time you said that you love me too. Best without you, I'm hollowed out. So I packed my things and we moved down south. Shared a room in a foreign house. This will take some time, but that's what it's all about.
मंदिराचा इतिहास मित्रांनो मागच्या ब्लॉगमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. चल राऊंड मारून येऊ, चल. जय शंभो महादेवा. काय मागायचं रे तुला देवाकडे? काय नाही मागायचं? सगळे व्यवस्थित आहे तुझं? आपण तिथं बेल फुल बघायचं जाऊ आता. तिथं जाऊ, तिथं मिळतात, बघू आपण. तिकडे बघ, हाय कर. हा आहेत ना ती झाडं, तिकडे जायचं आपल्याला. तिथं बेलफुल बघायचं. हो क्या दाटीत गावल ना बेलफुल, तुला ओळखू येतं ना? लय दाटी झाली इकडे, लय दिवसात ना आलोय. तिकडे चल, तिकडून रस्ता दिसतोय.
हे भोळ्या शंकरा. बेलफुल घ्यायचंय. हो, ससा ससा नाही लागा. चितार आहे, चितार. कुठं आलो का आपण जंगलात बेलफुल बघायला? हा, इथंच आहे ना? तुला माहिती आहे का कुठं मिळतं ती? हो गई, किती बांधली लांब आणि खटपडीत. हो. बेलाचं झाड हीच असेल ना बेलफुल? ये बघू. अरे, इकडे पाणी कसं? इथं नाही, बहुतेक लांब असेल. चल. आतमध्ये खूप आलोय आम्ही मित्रांनो, आम्हाला काय बेलफुल सापडलं नाही. आता आम्ही जातो. भोळ्या भक्ताची, भोळ्या शंकराला आज अशीच पूजा, हात जोडून फक्त पाया पडायचं. जत्रेची तयारी चालू आहे मित्रांनो. पुढच्या सोमवारी इथंच बघा खूप मोठी जत्रा भरलेली असेल. खूप मोठी इथं पालं लागलेली असते, तिथं उभं राहायला सुद्धा गर्दी खूप मोठी असते. दर्शन झालेलं आहे मित्रांनो. इथं खूप करमणूक झाली माझी आणि घरी गेल्यानंतर खूप छान असा जेवणाचा आमचा सेट तयार आहे.
आवले जेवायला भजी, चपाती, खीर, मटकीची आमटी.
तर भेटूया मित्रांनो पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये.